त्रिभाषा सूत्रावरून राज्यभरात वातावरण तापलेलं असताना Kolhapur जिल्ह्यातील एका छोट्याशा गावानं शिक्षण क्षेत्रात एक वेगळा उपक्रम राबवलाय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावातील अनंत विद्या मंदिर न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तब्बल सात भाषांसह मोडी लिपीचं शिक्षण दिलं जात आहे. पहिली ते आठवीपर्यंत ऐच्छिक विषय म्हणून या भाषा शिकवल्या जातात. खऱ्या अर्थानं लोकल टू ग्लोबल असा प्रवास अनंत विद्या मंदिरनं सुरू केलाय.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथं श्री बिरदेव एज्युकेशन सोसायटीच्या अनंत विद्या मंदिरमध्ये सध्या एक हजार तीनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यातील सुमारे तीनशे पन्नास विद्यार्थी मराठी, हिंदी, इंग्रजीसह रशियन, जपानी, जर्मन, कन्नड या भाषांबरोबरच मोडी लिपी ऐच्छिक विषय म्हणून शिकतायत. पहिली ते आठवीपर्यंत गेल्या तीन वर्षांपासून हा उपक्रम सुरू आहे. ग्रामीण विद्यार्थीही जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतात हे दाखवून देण्यासाठी संस्थापक शिरीष देसाई यांनी इथल्या शिक्षकांना शिवाजी विद्यापीठामार्फत भारतीय आणि विदेशी भाषांचं प्रशिक्षण दिलं. त्यानुसार इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत कन्नड, इयत्ता पाचवीसाठी मोडी, इयत्ता सहावीसाठी रशियन, इयत्ता सातवीसाठी जर्मनी तर इयत्ता आठवीसाठी जापनीज भाषा हे विषय शिकवले जातात. या विषयांसाठी कोणतीही अतिरिक्त फी आकारली जात नाही. शालेय वयातच परदेशी भाषा अवगत झाल्यानं ही मुलं इतरांच्या तुलनेत अधिक कौशल्यक्षम बनल्याचं दिसून येत आहे.
Hello, how are you?
こんにちは、お元気ですか？
I am fine, thank you. What's about? 元気です。ありがとう。あなたはどうですか？
I'm good, but you worried. What's any problem? 私は大丈夫ですが、あなたは心配そうに見えます。何か問題がありますか？
No, no, it's okay. いや、大丈夫だよ。
या विद्यार्थ्यांना विदेशी भाषा प्रमुख भगवान निगवेकर, संदीप सातपुते, सदाशिव दिवटनकर, भाग्यश्री लोहार हे शिक्षक मार्गदर्शन करतात. अनंत विद्या मंदिरची भाषा शिक्षणातील ही स्वयंस्फूर्त चळवळ कौतुकास पात्र ठरली आहे. भाषा शिक्षणाबरोबरच मानवी मूल्य, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संस्कृतीचा संगम विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून राज्यासाठी ही शाळा एक आदर्श मॉडेल ठरतीये.
ಏನ ಕೊಡ ಏನ ಕೊಡವ ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಮಾಟ ಎಂತ ಚಂದದ ಕೊಡವ, ಹುಬ್ಬಳ್ಳಿ ಮಾಟ ಎಂತ ಚಂದದ ಕೊಡವ.